विद्यार्थी मित्रो, आपण शंकूवरती प्रश्न पाहणार आहोत. पोलीस भरतीला या ठिकाणी शंकूवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. एका शंकूची उंची 9 सेंटीमीटर आहे व त्या शंकूची त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे, तर त्या शंकूचे घनफळ किती? आता शंकू म्हटल्याच्या नंतर आपल्याला शंकूची आकृती समजून घेणं गरजेचं आहे. जसं या ठिकाणी एका असणाऱ्या त्रिकोणालाच खालच्या बाजूनी गोल आकार देणे, मग अशा प्रकारचे या ठिकाणी आकृती म्हणजे वासुदेवाची टोपी, त्याचबरोबर मंदिराचा कळस आणि आईस्क्रीमच्या असणारा जो कोन आहे, या प्रकारची जी आकृती असते त्याला शंकू म्हणायचं. म्हणून या शंकूचं जे आहे घनफळ काढण्यासाठी शंकूचे घनफळ फॉर्म्युला आहे. यामध्ये शंकूचे घनफळ बरोबर 1/3 गुणिले पाया आरचा वर्ग एच हे सूत्र आहे. या फॉर्म्युल्याच्या आधारे आपल्याला शंकूचे घनफळ काढता येते. म्हणून 1/3 गुणिले 22 छेदामध्ये 7 गुणिले या ठिकाणी आर ची किंमत इथे दिलेली आहे आपल्याला. आर म्हणजे त्रिज्या 7 सेंटीमीटर आहे. त्रिज्या आर वर्ग असल्या कारणाने दोनदा घ्यावी आणि दिलेली उंची जी आहे 9 सेंटीमीटर जशा तशी घ्यावी. 7 7 कॅन्सल करावे आणि 3 त्रिक 9 करावे. उरलेल्या ज्या संख्या आहेत यामध्ये पहा 22 गुणिले 7 गुणिले 3, म्हणून 22 गुणिले 7 त्रिक 21 बरोबर 21 दोन्ही 42, हातच्याला 4, 21 दोन्ही 42 आणि 4 46, म्हणजे आलेलं उत्तर 462 घन सेंटीमीटर हे शंकूचे घनफळ आहे.